हॅलो फ्रेंड, कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आज मी पहिल्यांदा live येत आहे, त्यामुळं मला काही खूप माहिती नाही. पण माझ्या चॅनलचे नाव आहे ग gujrat cha marathi vlog channel आणि मी असते गुजरातमध्ये. तर मी एक मराठी मुलगी आहे, पण तरी मी गुजरातमध्ये आहे. तर फ्रेंड, मला तुमच्याकडून अपेक्षा आहे ती मदतीची, म्हणजेच मला सपोर्टची. तर माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा जास्तीत जास्त. मी बघा शॉर्ट व्हिडिओज बनवते, त्यानंतर लाँग व्हिडिओजसुद्धा बनवते आणि गुजरातमधल्या इथल्या घडामोडी म्हणजेच इथले चाल चालचलन कसे, म्हणजे इथले सण वगैरे तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि ही आहे माझी छोटीशी टेलरिंगची दुकान. तर मी तिथे पूर्ण दिवसभर तिथे काम करत असते टेलरिंगच्या दुकानामध्ये. छोटीशी दुकान आहे माझी, खूप मोठी नाही आहे. बस. <laughs> सगळ्यात पहिले माझ्या मुलीने मला हाय मम्मा म्हणून म्हटलेलं आहे. <laughs> म्हणजे माझी मुलगी ऑनलाईन आहे आणि बघा तिनेच मला हाय मम्मा म्हणून म्हटलं आहे. आम्ही म मम्मी आणि मुलगी हे खूप दूर आहे, म्हणजे हजार किलोमीटर आम्ही आहे. आता सध्या माझी मुलगी तिकडे असते आणि मी इथे आहे. तर माझ्यासाठी खूप इमोशनल असा हा क्षण आहे. <laughs> तर बस एवढीच अपेक्षा आहे माझी की मला प्लीज सपोर्ट करा, जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा वॉच टाईम पूर्ण हो आणि माझे सबस्क्रायबर पूर्ण हो, म्हणजेच जे यूट्यूब चॅनलचा क्रायटेरिया असतो तो पूर्ण हो, यासाठी प्लीज मला मदत करा. जसे तुम्ही सगळ्यांना मदत करता तशीच मी एक मराठी मुलगी आहे, एक हाऊसवाईफ आहे, एक आई आहे मुलीची. तर प्लीज मला मदत करा. आणि <laughs> या चॅनलवर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओज, लाँग व्हिडिओज असे भरपूर काही व्हिडिओज बघण्यासाठी मिळणार आहेत. तर प्लीज मला मदत करा जास्तीत जास्त. आणि ऑनलाईन जुडलेली आहे मी, तर तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. सध्या कोणीच मला असं वाटत आहे की ऑन मला बघत नाही आहे, फक्त माझी एक मुलगी जी माझ्या सगळ्यात जवळ आहे, माझ्या म मनापर्यंत आहे, मनात आहे, तीच मला सध्या बघत आहे.
तुमच्याकडली थंडी कमी झाली आहे का? कोण कोण मला कुठून कुठून बघत आहे, कुठल्या कुठल्या गावातून बघत आहे, कुठल्या सिटीतून बघत आहे, नक्की कॉमेंट करून सांगा. आणि जर माझे व्हिडिओ बघत बघत असाल तुम्ही तर प्लीज कॉमेंट करा, जास्तीत जास्त मला सपोर्ट करा प्लीज.